आपण मोठे मोठे माणसं आहेत, त्यांच्यापर्यंत जायला आपल्याला येता येत नाही. त्यामुळे तळागाळात आपला माणूस हक्काचा असला की 100% जाऊन आज ना उद्या 2-4 दिवस आठवडाभर बसून काम घेऊन येता येईल.
काय म्हणणार नाही, प्रत्येकाच्या खांद्यावर टाकून फिरणारा माणूस आहे. दिल खुलास माणूस आहे तो. लहान थोर असं काय म्हणणार नाही, प्रत्येकाच्या खांद्यावर टाकून फिरणारा माणूस आहे. सगळ्यांच्या पोरांचे विचारपूस करून वेळ पडली तर पदरच्या खिशातले पैसे घालून काम करणारा माणूस आहे.
कुणाला बऱ्या वाईट प्रसंगासाठी आप्पा धावून गेलेले आहेत.
त्यांचा वारसा लढवय्या वारसा आहे मुळातच.
एक सक्षम उमेदवार होते ते आणि ते घरच्या प्रमाण असल्यामुळे
आप्पा हे तळागाळापर्यंत पोचत असतात.
आपल्या आकुर्डी मतदारसंघातून शिवशाहू विकास आघाडीचे दोन उमेदवार अरुण भोसले आणि आप्पांची मिसेस वहिनी निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. तरी अरुण भोसले हे आपले पहिल्यापासून घरच्या संबंधातले एक राहिलेले, सगळ्या येणे घरात खेळीमेळीच्या वातावरणात राहिलेले एक सक्षम उमेदवार होते ते आणि ते घरच्या प्रमाण असल्यामुळे त्यांना प्रचंड मतांनी निवडून सर्व सभासदांनी किंवा सर्व मतदारांनी निवडून द्यावे ही विनंती.
या दोन
हो, तसंच आप्पाचे पण पहिल्यापासून म्हणजे ह्या भुदरगड तालुक्यामध्ये किंवा त्या गारगोटी तिकडल्या विभागात पहिल्यापासून राजकारणात थोडीशी पकड आणि कुठल्या ना कुठल्या तरी संस्थेत किंवा कारखान्यामार्फत त्यांची उमेदवारी प्रत्येक वेळी नावे चर्चेत असते. आणि ते एक आपले आहेत की काँग्रेस पक्ष किंवा राष्ट्रवादी हे पहिल्यापासून एकसारखं असल्यामुळे त्यांना एक सगळ्यांनीच मतदान करून सहकार्य करावे. अरुण भोसल्याचं म्हणायचं झालं तर घरच्याप्रमाणे मुला किंवा जाता येता सर्वांना प्रामाणिकपणे हाक मारणे किंवा गेलं तरी असं न बोलता न जाणे हा एक त्यांचा पहिल्यापासून चांगला गुण आहे. त्यांच्या घरातले सगळेच असू देत की गेलं म्हटलं की त्यांना कोण पण दिसू हाक मुला किंवा हाक मारून जाणं हा पहिल्यापासून त्यांचा एक स्वभाव आहे.
आप्पांच्या विषयी जर बोलायला झालं.
आप्पांच्या विषयी काय तळागाळाचे म्हणजे कुठला जरी कामाचा काहीतरी अजेंडा घेऊन जायचं झालं तर एखादं काम घ्यायचं काम त्यांची कपॅसिटी आहे किंवा करून देतो किंवा नाही म्हणण्याची एक त्यांची हे आहे. काम आज करतो उद्या करतो असं करण्याचा प्रकार त्यांचा येणार नाही. हा एक आणि हक्कानं पाहिजे तर आपल्याला हे काम पाहिजेच म्हणून बोलता येईल यांच्याविषयी. स्थानिक पातळीवर सगळीच आपल्याच तालुक्यातले उमेदवार असल्यामुळे काम आपल्याला घेऊन जाऊन त्यांच्यापासून काम करून घेण्याचे जे सोयीस्कर वाटतंय ते उमेदवार सक्षम निवडावा हा माझी इच्छा आहे. कारण कसं आहे, आपण मोठे मोठे माणसं आहेत, त्यांच्यापर्यंत जायला आपल्याला येता येत नाही. त्यामुळे तळागाळात आपला माणूस हक्काचा असला की 100% जाऊन आज ना उद्या 2-4 दिवस आठवडाभर बसून काम घेऊन येता येईल की बाबा त्यांना पण कळावे माझा हा माणूस या लागला आणि ह्याला काम दिलंच पाहिजे. निधी आणण्याचे दोन्ही पण सक्षम आहेत आणि आत्ताच्या ह्या परिस्थितीमध्ये उमेदवार हे सगळे असे इकडे तिकडे आहेत, कुठला आता पक्ष राहिलाच नाही. त्यामुळे जो उमेदवार निवडून येईल त्याच्या पाठीमागे ताकदीनं उभा राहिलं तर ते 100% कुठं ना कुठं तरी प्रयत्न करून येतोय, आणणारच. असं की नाही की एक माणूस सक्षम कोणतरी उभा केला, ते विरोधी असू दे किंवा सत्ताधारीमध्ये असू दे, त्याच्याकडनं जेवढं करता येईल तेवढं ते प्रयत्न करणार. आता ह्या ह्याच्यात बोलायचं झालं तर आता मागच्या गेल्या पंचवार्षिकमध्ये जीवन पाटील यांनी कामं भरपूर चांगली केलीत आपल्या या प्रधान आणि ती पण राष्ट्रवादीमधून काँग्रेसमधूनच उभारलेले होते. त्यामुळे त्यांचे पण कामाचा चांगला होता आणि गावोगाव पातळीनं त्यांचं काम झाले आणि त्यांचं पण हीच त्यांचंच पॅनेल आहे. त्यामुळे ह्यांच्यात पण ताकद त्या लेवलची आहे आणि त्याच माणसं त्या लेवलचे असल्यामुळं ह्या माणसाकडून त्या म्हणजे कोणत्या तरी कोणत्या नेत्याकडून गेलं तरी पण हे सगळं आपले एक नाळ जुडलेले आहे, त्यामुळे ह्या ताकद कामाची ताकद लागत.
आप्पांच्या विषयी जर बोलायचं झालं तर त्यांचा घराण्याचा वारसा आणि त्यांच्या आठवणी आणि त्यांची कुठला तर कारकिर्दी अशी कुठली आहे आपल्याला सांगा.
त्यांचा वारसा लढवय्या वारसा आहे, मुळातच रक्तातच लढवय्या आहेत ते. त्यामुळं क्रांतिकारांचं घर असं समजलं जाते. आणि क्रांती करीत असताना पूर्वी इंग्रजांची सत्ता होती, त्यावेळेला गारगोटी आमची लुटली गेली. त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी इंग्रजांच्या काळात कचेरी फोडून लोकांचं, शेतकऱ्यांचं जे कागदपत्र होती ती कागदपत्र देण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्यामुळं त्यांच्या पाठीमागं जनसामान्य चांगला दांडगा आहे आणि अभ्यास आहे. आणि 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य निवडून गेल्यामुळं, अनुभव असल्यामुळं विकासाची गंगा त्यांच्या रूपानं आमच्या गावात आजपर्यंत आलेली आहे. त्यामुळे त्याची काय अडचण नाही. आणि बिद्री कारखान्याचे विद्यमान संचालक असल्यामुळं त्यांचा बी आम्हाला ह्या ऊस तोडणीच्या ह्याच्या कारखान्याच्या माध्यमातून चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळं त्यांच्या उमेदवाराला बऱ्यापैकी म्हणजे 90% आमच्या गावात मतदान मिळेल. त्या पद्धतीनं आमचे भोसले सरकार नादोड्याचे, हे नादोड्याचे नसून टिक्केवाडीचे असे आम्ही आजपर्यंत समजले. त्यामुळे त्यांचा बी इथं बऱ्यापैकी अनुभव आहे आणि आम्हाला त्यांच्या कार्याचे दखल घेऊन आम्ही त्यांना त्या पद्धतीने आम्ही मतदान करून भरघोस मताने निवडून देण्याचा विचार करणार.
आप्पांचा एक राजकीय नेतृत्व सोडून एक माणूस व्यक्ती म्हणून काय ओळखलं?
दिल खुलास माणूस आहे तो. लहान थोर असं काय म्हणणार नाही, प्रत्येकाच्या खांद्यावर टाकून फिरणारा माणूस आहे. त्याला राजकीय वारसा जरी असला आणि क्रांतिकारांचं जरी घर असलं तरी चुलीपर्यंत एका एकाच्या घरापाशी जाऊन त्यांचं म्हणजे चांगलं संबंध असल्यामुळं अगदी निस्वार्थपणे काम करणारा माणूस आहे.
राहणीमानाच्या विषयी
आणि माणसं आधी अगदी सरळ आणि सोपं साधं, तसं काय हे नाही. शेतकरी विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि सामान्य माणसांच्या ह्याच्यापर्यंत पोचून सगळ्यांच्या पोरांचे विचारपूस करून वेळ पडली तर पदरच्या खिशातले पैसे घालून काम करणारा माणूस आहे.
लोकांच्या पर्यंत कितपत पोहोचलेले आहेत ते आतापर्यंत?
आजपर्यंत ह्या टिकेवाडीत 70 ते 80% मतदान घेऊन विक्रमी केलेलं आहे. म्हणजे पोचल्याशिवाय मतदान कोण देत नाही. त्यामुळं ह्या टिकेवाडीत तरी काय अडचण नाही. त्यांचा संपर्कच असल्यामुळं मधुआप्पाच्या नावाखाली ते चिन्ह कुठलं आहे याच्याशी काय देणे घेणं नाही, माणूस महत्त्वाचा. त्याच पद्धतीने आमचं तरुण नेतृत्व भोसले सरकार हे बी त्याच पद्धतीचं काम करतात. 2-3 गावात तरी असा संपर्क आहे, काय दुखणं लागलं, आजारी पडला, काय आला, सगळ्याला धावून येणारा माणूस आहे. त्यामुळे अरुण राजांचे बी उमेदवाराला काय ह्या 2-3 गावात आमच्या तरी खेड्यात काय अडचण नाही आज रोजी.
पांडुरंग केरवा पाटील, टिक्केवाडी गाव. काय आज कूर मतदारसंघ आमचा आहे. या मतदारसंघात आज तगायत पूर्वीपासून चालत आलेली परंपरा फत्रे गुरुजी आणि फत्रे गुरुजींच्यापासून आज आपला एक गावचा घरचा नेता असल्यासारखं आजपर्यंत कामकाज झालेलं होतं. पण फत्रे गुरुजीच्या नंतर आज हे भोसले घराण्यातून निवड झाली आहे, हे चांगली गोष्ट आहे. आणि एक त्या घराण्याशी इतकी मोठी आस्था आहे की आज दोन गावं आमची की बाबा एक एकमेकाला मानापानानं आणि आदरानं वागवणारी लोक या आज नेता निवड होती, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि या गोष्टीवरनं आज त्यांचं आणि आमचं अगदी फार जवळीक संबंध आहेत.
आज कार्यकर्त्यामुळं किंवा नेत्यामुळं तो आज कुठलाही विकास करीत असेल आजचा सध्याचा पुढारी, पण हा एक नवीन युवा आहे, त्याने कुणाची कुठल्या पुढाऱ्याची किंवा कुणाची संगत केलेली नाही. तुम्हाला विकास दिसणार नाही, पण पुढच्या दृष्टीनं आज ह्या उमेदवाराला निवडून आणणं हे काळाची गरज आहे. कारण हा धडपडणारी माणसं आहेत, ह्या लोकांच्यापासून विकास होण्यासारखा आहे. आज अनेकांच्या पाठीमागे जाऊन लोक विकास करतात आणि त्यांच्या हाताखाली दाखवतात, पण ते खरं नाही, सत्य नाही आहे. काय आप्पा आज हा माझा एक जवळीकचा संबंध, माझं चहाचं हॉटेल होतं त्यावेळी पिढी मामा आणि आप्पा हे फार माझं अतृप्त नातं आहे. आणि त्या नात्यात माझ्या हॉटेलचा आणि गारेघरचा चहा पिऊन त्यांनी त्यावेळी नेता निवड करून ते निवडून आलेले आहेत. आणि पिढी मामांचं सहकार्य गाजलेलं आहे त्यावेळी. आज पिढी मामा हयात नाहीत. काय आप्पांच्या विषयी सुद्धा माझी अगदी फार मोठी आस्था आहे. आप्पा हे सुद्धा एक आपल्या ह्याच्यात काम करणारे अनेक विद्यापीठातनं किंवा कॉलेजमधनं त्यांनी फार गाजवलेलं आहे. आज आमच्या पिटी पाटलाच्या कारकिर्दीत कोणीही नव्हता नेता, त्यावेळी आप्पा झालेले आहेत. आणि आप्पांच्या पासून आज ती मौनी विद्यापीठ आपल्या ह्याच्यात आहे, नाहीतर आपल्या कक्षेत नव्हतं. हे बघा, आप्पा आज मुळात आप्पांचं जवळजवळ मोठ्या नेत्यांशी संबंध नव्हते, फक्त एक पिढी मामा होते आणि पिढी मामा जिल्हा परिषदेचे सदस्य झाले होते पहिल्यांदाच. आणि त्या सदस्य ह्याच्यातून आप्पा होत गेले आणि आप्पा त्याच्यानंतर कामकाज करू लागले. पिढी मामाने बाजूला झाले आणि आप्पांना पुढं आपलं तिकीट दिले आणि त्या ह्याच्यावर आप्पाने चांगला विकास केलेला आहे. आज तगायत कुठल्याही वाईट प्रसंगाला, दुःखद निधीला किंवा इतर काही गोष्टींना आप्पा हे तळागाळापर्यंत पोचत असतात. आप्पाने प्रत्येक खेड्यापाड्यात कुणाला बऱ्या वाईट प्रसंगासाठी आप्पा धावून गेलेले आहेत. कुणी हाणामाऱ्या गेल्या, कुणी काय केलं, कुणी घरबुड्या गेल्या, ओंबासेसारखं इथं येऊन डॉन झालते, त्यावेळी आप्पाने चांगलं कामकाज केलेलं आहे. आणि वाईट ज्याच्यावर अन्याय होतोय त्यावेळी आप्पा त्याच्या बाजूला होतात.
आता काय वाटते, जर विकासात्मक बदल जर व्हायचा असेल आणि विकास जर तुमच्या भागचा, आकुर्डी मतदारसंघाचा आणि तुमच्या गावचा, तालुक्याचा, तर कोण योग्य पर्याय निवडला पाहिजे?
हे बघा, मी माझ्या दृष्टीनं मला जे आता दोन माझ्या सीटा आहेत ना, त्या आज पूर्वजापासून मी गाजलेल्या आहेत. मी त्यांच्याशी सहमत आहे आणि मला त्यांच्याशी आदर आहे आणि त्या सीटा आणणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे.
परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.